नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मराठ्यांनी मुंबईमध्ये केलेलं हे शाही स्नान सदैव स्मरणात राहील अशा आशयाची पोस्ट सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होती आहे. मंडळी, हे स्नान आणि हे स्नान करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत खरंच अतिशय युनिक आहे. मुंबईच्या रेल्वे स्टेशनवरती मराठ्यांची अमाप अफाट अशी गर्दी पाहायला मिळाली. या गर्दीमध्ये रोजच्या ज्या गोष्टी आहेत, मग जेवण असेल, झोपणं असेल, आंघोळीचा प्रॉब्लेम असेल, शौचालयाचा प्रॉब्लेम असेल, या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती मराठा समाजातील मंडळींनी मोठ्या प्रमाणात सोल्युशन काढलेले होते. आता खाण्यापिण्याच्या व्यवस्था तर झाल्या होत्या, पण दिनचर्याच्या, शौचालयाच्या आणि स्नानाच्या सोयी ह्या होत नव्हत्या आणि मग त्यामुळे रेल्वे स्टेशनवर पिण्याच्या पाण्यासाठी उपलब्ध असलेले पाणपोई या आंघोळीसाठी कशा वापरता येईल याची कल्पकतेने या मंडळींनी कल्पना वापरून त्या पानपोईचा स्नानासाठी अशा पद्धतीनं उपयोग केला आणि त्यामुळे मराठ्यांनी मुंबईत केलेलं हे शाही स्नान सदैव स्मरणात राहील असंच आता म्हणावं लागतं. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.